नमस्कार, आपण मटनची झणझणीत रेसिपी बनवणार आहे. बनवण्यासाठी आपण हे कढई ठेवले आहे. कढईमध्ये तेल ओतून हळद टाकलेले आहे. हळद टाकून आपण ते मटण त्याच्यामध्ये टाकणार आहोत. ते मटणामध्ये मी जिरं, खोबरं, लसूण, कोथिंबीर हे सगळं मिक्स केलेलं आहे. हळद टाकून, नमक टाकून सगळं मिक्स केलेलं आहे. ते मिक्स केलेलं मटण हे तेलामध्ये मी टाकते. हे बघा, मस्त प्रकारे असं हलवून घ्यायचं. सगळं हलवून घेतल्यानंतर आपण त्याच्यावरती ताट ठेवणार आहोत. ताटावरती पाणी ठेवणार आणि पाणी ते गरम जसं होईल तसं आपण त्या टोपामध्ये वतणार आहोत. आणि अगोदर तेलला मटणाला पाणी सुटत असतं खाली, नंतर पाणी ते हळूहळू वतायचं. थोडं थोडं शिजेल तसं ते पाणी वतून अशा प्रकारचं हे हळदी मिठाचं मटण झालं. हे हळदी मिठाचं मटण झालेलं आहे. आता आपण तिखट मटण बनवणार आहे. तिखट मटण बनवण्यासाठी आपण कढई ठेवली आहे. कढईमध्ये तेल ओतून त्यानंतर तिखट मसाला टाकणार आहोत. आणि ते सगळं मटण एका ताटामध्ये काढलं आहे ते नंतर हे तिखट मसाला चटणी टाकणार.
हा आहे.
नंतर आपण टोमॅटो, कांदा हे सगळं मिक्स करून मिक्सरमध्ये घेतलेलं आहे. ते आपण त्याच्यावरती टाकणार आहोत. आणि ते अशा प्रकारे सगळं मिक्स करून हलवून व्यवस्थित मिक्स करून आपण हे मसाला तेलामध्ये परतून घेणार आहोत.
वाव,
परतून घेतल्यानंतर आपण ते मिक्स तिखट हळदी मिठाचं मटण त्याच्यामध्ये आपण मिक्स करून घेणार आहे.
खूप छान.
मिक्स करून घेणार आहे. आणि ते मटण ह्याच्यामध्ये आपण वतून हे मटण मसाला, कलरचा लाल तिखट वगैरे टाकायचं, म्हणजे कलर येतो त्याला मटणाला.
हां.
असं झणझणीत मटण आपण बनवणार आहोत. आणि वरती ते काढून ठेवलेलं हळदी मिठाचे वतून आपण ते सगळं व्यवस्थित छान प्रकारे भाजून त्यामध्ये वतून मस्तपैकी असं बनवणार आहे झणझणीत मटण.
हं. वाव.
मग नंतर हे हलवून सगळं हलवून व्यवस्थित आपल्याला जेवढं पाणी पाहिजे तेवढं आपण त्याच्यामध्ये ओतायचं. आणि मस्तपैकी हे बघा तरी आलेले आहे. मस्त तरी आलेले आहे. यावरती पाणी टाकून नमक पाहिजे असेल तर थोडंसं टाकायचं वरती. आणि उकळी आली की आपलं मटण तयार. Thank you.
हां.